नमस्कार मंडळी, तर आपल्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी इकडे आलेली आहे शेतामध्ये आणि तुम्हाला आता मी शेतामध्ये काय काय लावलेलं आहे, आपली उन्हाळी शेती म्हणजे काय, तर भाज्या आपण लावतो, तर ऑब्वियस त्या मी तुम्हाला दाखवणार आहे. आता तुम्ही बघू शकता, इथे मला लहानपणीची गोष्ट आठवली की आपण खेळण्यामध्ये वाटाणे यूज करायचो, ते गंधेरीच्या फुलांचे फलांचे करायचो, तर ते मला सापडलेले आहेत. आणि हा शेताच्या इकडचाच भाग आहे साईडचा, तर त्याच्यामुळे मी तुम्हाला हे सुद्धा व्ह्यू दाखवते आहे. उन्हाळी शेतीचा फायदा असा की आपल्याला 2 टाईम शेती करता येते. आता मी आलेली आहे शेतामध्ये आणि हा शेताचा गेट मी ओपन केलेला आहे आणि सभोवताली आम्ही जितकी झाडं आम्हाला लावता येतील तितकी लावलेली आहेत. इकडे आपटा लावलेला आहे. तर तुम्ही नेहमी दसऱ्याला आपट्याचं पान एक सोनं म्हणून वापरता, तर तेच आहे, तोच आपटा आहे, तर तो आम्ही लावलेला आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता दोन्ही साईडला आम्ही अडुळसा लावलेला आहे आणि हा अडुळसा खोकल्यासाठी उपयुक्त असतो. ह्याचा काढा केल्यानंतर तो पाजल्याने किंवा त्याचा चहा जसा आपण करतो तसं चहामध्ये टाकल्याने सुद्धा खोकला निघतो, निघून जातो. त्याच्यामुळे आम्ही अडुळसासुद्धा लावलेला आहे. आणि त्याचबरोबर आम्ही छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे पालेभाज्या, पालक, मुळा, मेथी अशा गोष्टी लावलेल्या आहेत, जेणेकरून त्याचा पण आपण फ्रेश भाज्या खाता येतील. कारण बाजारामध्ये त्याच टायमिंगला भाज्या येत नाही, त्या भाज्या विकायला येतात, 2 दिवस त्या तशाच असतात. त्यापेक्षा आपण स्वतः घर बसल्या ह्या भाज्या बनवू शकतो, तयार करू शकतो. तर हाच हेतू आहे हा व्हिडिओ दाखवण्याचा. आणि तुम्ही बघू शकता शेतामध्ये मी लावलेली आहे चवली, म्हणजे आम्ही लावलेली आहे चवली. आणि पाण्याचा तितका ह्या शेतामध्ये ओलावा नाही आहे, त्याच्यामुळे आम्हाला चवली लावावी लागली, कारण इथे वालाची शेती पण आपण करू शकतो. उन्हाळी शेतीमध्ये कसं तुम्ही वालाची शेती करू शकता किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या लावू शकता. तर आम्ही इथे पालेभाज्या लावलेल्या आहेत आणि चवलीच्या शेंगा लावलेल्या आहेत. आता इकडे बघा, इकडे पालेभाजी लावलेली आहे इकडे मुलाचा छोटासा भाग केला होता, छोटासा मुला लावला होता, मला केला होता, त्यातला थोडासा काढलेला आहे आम्ही. आणि इकडे मिक्स भाजी लावलेली आहे, म्हणजे माठ, मुला आणि चवली माठ, माठ आणि चवली माठ लावलेला आहे. तर भाज्या खूप छोट्या आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला क्लिअरली तर दिसत नसतील. हे बघा, ही खूप दाट आलेली आहे, तर ती वाढल्यानंतर काढूनच टाकावी लागेल. जास्त भरगच्च ठेवून त्यांची वाढ खुंटते. हा लावलेला आहे आम्ही मुला. मुला पण बघा किती मस्त भरून आलेला आहे आणि एक एक सरळ अशी पट्टी आलेली आहे, कुठे कमी कुठे जास्त नाही आला आहे. आणि हे कसं डेली आपल्याला जेवणामध्ये भाज्या लागतातच, तर त्याच्यामुळे बाजारात लगेच जाऊन आणणं किंवा त्या फ्रेश भाज्या तशा मिळत नाही. त्याच्यामुळे जर अशी उन्हाळी शेती किंवा घरामध्ये, घराच्या बाहेर कुंड्यांमध्ये वगैरे तुम्ही भाजी लावू शकता.
तर मी ज्या भाताविषयी तुम्हाला बोलत होते तो हाच भात आहे, तुम्ही बघू शकता.
आणि ते रोजच्या रुटीनमध्ये आपल्याला जेव्हा हां मला भाजी पाहिजे तर मी पटकन तोडून काढून आणू शकते.
तर हा ठिकठिकाणी भात भेटतो, म्हणजे एक मळणी झाल्यानंतर शेतामध्ये ठिकठिकाणी तो लागलेला असतो, हाच तो भात आहे.
तर अशा गोष्टी आपण लावू शकतो.
तर हा भात आपण सुकून म्हणजे एकदा पिकला की तो सुकून जर तुम्ही जात्यांवर किंवा हल्ली मशीन्स आहेत, जसं आपण भात नेतो तांदूळ करण्यासाठी मशीनमध्ये, तर तसं पण करू शकतो आणि ते तांदूळ आपण घेऊ शकतो.
आणि इकडचा हा जो परिसर आहे, छोटी छोटी फुलं, छोटी छोटी गवतं, पण ह्याच्यामध्ये पण मी झूम केल्यानंतर, व्हिडिओ केल्यानंतर मला पाहायला मिळालं की खूप छोट्या छोट्या अशा वनस्पती आहेत ज्या खूप बघण्यासारख्या आहेत, डेकोरेटिव्ह जशा असतात तशा आहेत.
पण खिरीसाठी आणि पोह्यांसाठी हे आम्ही जास्त यूज करतो, कारण ते औषधी असतं.
तर त्याच्यामुळे हा मी शूट तुम्हाला दाखवलेला आहे. आणि जेव्हा आपलं पूर्ण भातशेती झाल्यानंतर, आता कोकण किनारपट्टीमध्ये जास्त भातशेती बनवली जाते.
कारण ह्याला आपण भातासाठी थोडासा खतांचा वापर केलेला असतो, पाऊस असतो, पाण्याचा यूज झालेला असतो आणि तेव्हा ते भात शेती झालेली असते.
तर भातशेती झाल्यानंतरचा जो एक वेल असतो, तो पिरियड असतो, तर त्याच्यामध्ये आपल्याला मळणी वगैरे झाली की तरी पण ते भाताचे जे दाणे असतात ते ऑलरेडी मातीमध्ये असतात, त्याच्यामुळे ते दवावर अजून त्या भाताची वाढ होते.
पण जेव्हा हिवाळ्यामध्ये हे सगळं होतं तेव्हा पाण्याचा थेंब नाही पडत, म्हणजे पाणी नसतं, तर फक्त ते दवावर झालेला असतो, ना खताचा यूज केलेला असतो आपण, तर त्याच्यामुळे ते जास्त औषधी असतं. आणि इकडे आम्ही बघू शकता चवळी लावलेली आहे.
आणि एक पूर्ण जसा भात बनतो तर तसा भात पण होतो इथे.
अजून त्या चवळीच्या शेंगा आलेल्या नाहीत, फक्त फुलं आलेली आहेत कुठे कुठे.
मग त्या भाताचं काय करायचं, तर ते भात औषधी असतं आणि त्याचा.
तर चवळीच्या शेंगा आल्यानंतर ते पण मी तुम्हाला